गडद जांभळ्या रंगाची सोनेरी जरीच्या नाजूक बुट्ट्यांनी सजलेली पैठणी नेसून, केसांमध्ये मोगऱ्याचा गजरा माळून जेव्हा मी खोलीतून बाहेर आले, तेव्हा क्षणभर सगळं काही स्तब्ध झाल्यासारखं वाटलं. अर्जुनच्या नजरेने मला पाहिलं आणि त्या नजरेत अचानक एक हुरहूर, एक आदर आणि अनामिक प्रेम दाटून आलं. जणू त्या पैठणीमधून मी नव्हेच, तर त्याच्या मनातलं सौंदर्याचं कल्पनारूप उतरून आलं होतं. मला पाहून अर्जुनच्या डोळ्यांत एक झळाळी चमक आली. तो पटकन पुढे आला. मला जवळ ओढत म्हणाला, "संध्या, ते लग्न वगैरे विसर ना जरा. आज तू इतकी सुंदर दिसतेस की मला फक्त तुला मिठीत घेऊन प्रेम करावंसं वाटतंय." "अरे काय तुम्हीपण!" मी हसत हसत अलगद स्वतःला सोडवत म्हणाले, "काय हो, अगदीच गंमतखोर आहात तुम्ही. राहुल तुमचा सगळ्यात जवळचा मित्र आहे. त्याच्या लग्नाला गेलो नाही तर त्याला वाईट वाटेल. आणि तसंही या अनोळखी देशात त्याचं खरं कुटुंब आपणच आहोत. म्हणून चला पटकन, उशीर करू नका." "ठीक आहे बाबा, पण आधी एकदा बोल तरी, की तू माझ्यावर खूप प्रेम करतेस." "हो बाबा, करते प्रेम." माझा आवाज एकदम सपाट होता. अर्जुन काही क्षण माझ्या डोळ्यांत खोल नजर टाकून पाहत राहिला. मग म्हणाला, "तू खरंच खूप चांगली आहेस संध्या. तुझ्या येण्याने माझं आयुष्यच बदलून गेलंय. मी स्वतःला खूप नशीबवान समजू लागलोय. पण तरीही कुठेतरी असं वाटतंय जसं तू मनापासून माझ्यासोबत नाहीयेस, जसं की एक तडजोड करत आहेस. संध्या, खरं खरं सांग ना, तू माझ्यासोबत खरंच आनंदी आहेस ना?" मी एकदम दचकले. खरंच अर्जुनने माझ्या मनामधलं सगळं वाचलं होतं का? नाही, असं होऊ शकत नाही. स्वतःला सावरत मी फक्त एवढंच म्हणाले, "तुम्हीपण काय बोलताय? मी आनंदी नसण्याचं कारण काय असू शकतं? या क्षणी मला फक्त वेळेवर पोहोचण्याची घाई आहे, दुसरं काहीही नाही." लग्नावरून परतायला खूपच उशीर झाला होता. अर्जुन अंथरुणावर पडताच झोपून गेला होता. पण माझ्या मनात मात्र विचारांची प्रचंड उधळण सुरू झाली होती. जुन्या आठवणींनी दस्तक दिली होती आणि अशा अवस्थेत झोप लागणं अशक्यच होतं. काय ते दिवस होते! शाळेनंतर कॉलेजमध्ये प्रवेश, बेफिकीर तरुणपण, डोळ्यांत स्वप्नं आणि मनात निखळ आनंद. त्या काळातच मला प्राजक्ताची साथ मिळाली होती. प्राजक्ता गोखले, जिला सगळे प्रेमाने प्रांजू म्हणायचे. दुधात मिसळलेल्या केशरासारखी उजळ कांती, लांब दाट केस आणि टपोऱ्या डोळ्यांत निरागस हसू. तिचं सौंदर्य केवळ सुंदर नव्हतं, तर लोभस होतं. तिला जीवन मनापासून जगायचं होतं. अडचणींना हसत सामोरं जाण्याची विलक्षण क्षमता होती तिच्यात.
तिच्या या जिवंत स्वभावाचा माझ्यावर खोल परिणाम झाला आणि आम्ही दोघी केव्हा अगदी जिवलग मैत्रिणी झालो कळलंच नाही. कधी ती माझ्या घरी तर कधी मी तिच्या. एकत्र अभ्यास, गप्पा, स्वप्नं. आई गमतीने म्हणायची, जिचं आधी लग्न होईल ती दुसरीला हुंड्यात घेऊन जाईल आणि आम्ही दोघी खळखळून हसायचो. एक दिवस प्रांजू म्हणाली, आज भाऊ घरी येणार आहे, त्यामुळे मी कॉलेजला येणार नाही. संध्याकाळी ये हां, भेटवते तुला माझ्या भावाला. प्राजूचा मोठा भाऊ कॅप्टन अरविंद सैन्यात होता. खूप दिवसांनी तो सुट्टीवर येत होता, त्यामुळे ती खूप उत्साहित होती. संध्याकाळी मी तिच्या घरी गेले. दरवाजाची बेल वाजवली आणि थोडं मागे उभी राहिले. पण माझ्या लक्षात आलंच नाही की दरवाजा उघडाच होता. माझं वजन पुढे झुकलं आणि दरवाजा एकदम उघडला. मी खाली पडणार इतक्यात दोन मजबूत हातांनी मला घट्ट पकडलं. मी डोळे वर करून पाहिलं आणि त्या नजरेतच हरवून गेले. प्राजूप्रमाणेच उजळ वर्ण, रुंद छाती, उंच बांधा तोच होता कॅप्टन अरविंद. त्याचं लक्ष पूर्णपणे माझ्यावर होतं. त्याच्या त्या तीव्र नजरेच्या उष्णतेने माझा चेहरा लालसर झाला आणि माझ्या पापण्या आपसूक खाली झुकल्या. अरे, तू तर मी ओळख करून देण्याच्या आधीच माझ्या भावाला भेटलीस. मग कसा वाटला माझा भाऊ? प्राजूच्या खणखणीत आवाजाने माझं लक्ष विचलित झालं आणि त्यानंतर मी जास्त वेळ तिथे थांबू शकले नाही. मी पटकन काहीतरी निमित्त सांगितलं आणि घरी परत आले. रात्रभर मला झोप लागली नाही. त्या बळकट हातांचा तो क्षणवार घेरा वारंवार आठवत होता आणि मला अस्वस्थ करत होता. एका पुरुषाबद्दल असं काहीसं पहिल्यांदाच जाणवत होतं. मी कधीच असा अनुभव घेतला नव्हता. संपूर्ण रात्र माझ्या भावना, विचार आणि मनाच्या उलघालीतच गेली. अरविंदला सगळे वीरू म्हणत होते आणि आता त्याच्याशी वारंवार भेट होत होती. तो रोज प्राजूला बाहेर फिरायला घेऊन जायचा आणि प्राजू मला तिच्यासोबत घेऊन यायची. भाऊ-बहीण एकसारखेच खोडकर, वरून मीसुद्धा मस्तीखोरच होते म्हणायचं. पण माझं मन मात्र कुठेतरी हरवलेलं असायचं. रस्त्यावरून जाताना ते दोघं मला सतत चिडवत असायचे, मस्करी करत राहायचे, एकही संधी सोडत नव्हते. पण माझं लक्ष मात्र त्यांच्या बोलण्यात नव्हतं. मी तर अरविंदच्या केवळ उपस्थितीमुळेच रोमांचित होत होते. माझं काळीज जोरजोराने धडकत होतं. त्याचं तिरक्या डोळ्यांनी पाहणं, चिडवणं आणि मी लाजून हळूच हसणं हे सगळं मला अलवार वाटू लागलं होतं. कधी कधी मनात भीतीही वाटायची, हा आनंद माझ्याकडून हिरावला जाईल का? माझं प्रेम एकतर्फी तर नाही ना? कारण अजूनपर्यंत अरविंदने मला काहीच सांगितलं नव्हतं. मी मात्र माझ्या कल्पनांच्या विश्वात जगत होते. आणि लवकरच त्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. एका संध्याकाळी मी, अरविंद आणि प्राजू त्यांच्या घराच्या व्हरांड्यात खुर्च्यांवर बसलो होतो. तेवढ्यात काकू चहा घेऊन आल्या.
मी विचार करत होते, या राजकुमारासाठी एखादी राजकुमारी शोधावी. काकू अरविंदला चिडवण्याच्या मूडमध्ये होत्या. दादाला राजकुमारी नको, त्याला तर संध्या. प्राजू माझ्याकडे पाहून अत्यंत अर्थपूर्ण हास्य करत बोलली. काकू आश्चर्यचकित होऊन एकदा माझ्याकडे, एकदा अरविंदकडे पाहू लागल्या. पण अरविंद चिडून म्हणाला, काय प्राजू, तू पण, तुला प्रत्येक गोष्टीची घाई असते. मला तरी आधी बोलू दे. त्याने पुढे काय म्हटलं हे ऐकण्यासाठी मी तिथे थांबले नाही आणि थोड्याच वेळात माझ्या मोबाईलवर त्याचा फोन आला. आज नेहमीच्या सवयीच्या उलट त्याचा स्वभाव काहीसा गंभीर वाटत होता. संध्या, क्षमा कर. मी खूप दिवसांपासून तुझ्याशी बोलायचं ठरवत होतो. पण प्राजूने मला संधीच दिली नाही. असो, माझ्या मनात काय आहे हे तुला कदाचित जाणवलं असेल. आता जर तू परवानगी दिलीस तर मी आई-बाबांशी बोलू इच्छितो. खरं सांगायचं झालं तर एका सैनिकाचं आयुष्य संकटांनी भरलेलं असतं. माझ्याकडून तुला माझ्या प्रेमाव्यतिरिक्त काही देणं शक्य नाही. म्हणूनच नीट विचार करून उत्तर दे. विचार कसला? मी मनापासून तुझीच आहे. आता माझं नशीब जसं असेल ते तुझ्यासोबतच असेल. आमच्या प्रेमाला घरच्यांची संमती मिळाली. ठरलं की माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर आमचं लग्न होईल. अरविंदची सुट्टी संपत आली होती. तो परत जाण्यापूर्वी जे काही क्षण आम्ही एकत्र घालवले ते माझ्या आयुष्यातील अमूल्य संपत्ती ठरली. त्याचं सौम्य वागणं, माझ्याबद्दलची त्याची संवेदनशीलता, प्रेमाचे ते कोवळे क्षण, हे सगळं मला भावनांच्या गहिवरात बुडवून टाकत होतं. त्याच्यासोबतच्या भविष्याची कल्पना करणं म्हणजे एक स्वप्नवत अनुभूती होती. पण माणूस काहीही ठरवो, सर्व काही त्याच्या इच्छेप्रमाणे घडतंच असं नाही ना? शेजारच्या देशाने अचानक आक्रमण केलं आणि सीमेवर युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली. एका सैनिकाच्या कुटुंबाला काय काय सहन करावं लागतं याची जाणीव मला त्यावेळी प्रकर्षाने झाली. टीव्हीवर दिसणारी युद्धाची भीषण दृश्यं, निःप्राण झालेल्या सैनिकांची नावे, त्यांच्या कुटुंबीयांचा हृदयविदारक आक्रोश हे सगळं पाहून मी अंतर्मुख होत गेले. आई सतत चिंतेत राहायची. सगळा वेळ अरविंदच्या सुखरूपतेसाठी प्रार्थना करण्यात जायचा. आणि अशाच एका दिवशी मी प्राजूसोबत बसले होते, तेवढ्यात अरविंदच्या बटालियनकडून फोन आला. अरविंदला गहाळ जाहीर करण्यात आलं होतं. असं मानलं जात होतं की शत्रू राष्ट्राच्या सैनिकांनी त्याला बंदी बनवलं आहे. क्षणभरासाठी आम्ही सगळे थिजून गेलो.
मग मनातील वेदना अश्रूंमधून वाहू लागली. किती संकटांना अरविंद तोंड देत असेल, हा विचार मनाला छेदत होता आणि इथे आम्ही असहाय्य, लाचार वाटत होतो. युद्ध संपल्यानंतर शत्रू देशाने स्पष्टपणे सांगितलं की त्यांच्या ताब्यात कोणतेही युद्धबंदी नाहीत. आम्ही शक्य त्या प्रत्येक ठिकाणी मदतीची याचना केली, पण हाती आलं ते फक्त हमखास आश्वासनं आणि नाउमेद करणारी उत्तरं. आशेचा एकही किरण उरलेला नव्हता. वेळ पुढे जात राहिला, पण आयुष्य थांबत नाही. खरंच, ते फारच निष्ठुर असतं. सगळं परत जुन्या रुळावर आलं, पण माझं मन मात्र आतून संपून गेलं होतं. प्राजू आणि मी अजूनही एकत्र कॉलेजला जात होतो. पण अरविंद आमचं सगळं हास्य, आनंद आणि आयुष्य घेऊन निघून गेला होता. आता फक्त श्वास घेत होते, जसं एखादं शरीर चालू ठेवण्यासाठी घेतात. पण आत मात्र शून्य पसरलेलं होतं. मग आम्ही दोघींनी एकत्रच IITचा कोर्स पूर्ण केला. एके दिवशी आईने मला अर्जुनचा फोटो दाखवला. ती हळूवार आवाजात म्हणाली, "मला माहीत आहे की तू अजूनही अरविंदला विसरलेली नाहीस. पण बाळा, असं किती दिवस चालणार? तुला तुझ्या भविष्याबद्दल विचार करावाच लागेल. बघ ना या मुलाचा फोटो. त्याचे आई-वडील पुण्याला राहतात आणि तो स्वतः सिंगापूरला सॉफ्टवेअर इंजिनिअर आहे. एवढं चांगलं स्थळ चालून आलंय. जर तू म्हणशील तर पुढचं बोलणं करूया." आईचं बोलणं ऐकून मी रागाने भडकले, "आई, तू हे काय बोलते आहेस? अरविंदशिवाय मी दुसऱ्या कुणाबद्दल विचारही करू शकत नाही. तूही एक स्त्री आहेस. तुला तरी माझ्या मनाची अवस्था समजायला हवी." तेव्हा आईचा संयम सुटला. ती थोडीशी ओरडून म्हणाली, "मग काय, तू आयुष्यभर कुमारी राहणार आहेस का?" आता माझा आवाजही चढू लागला. "आई, तू इतकं टेन्शन का घेतेस? तुम्हा लोकांना माझं ओझं उचलावं लागणार नाही. मी लवकरच एखादी नोकरी शोधते. मग तरी तुम्ही निर्धास्त राहाल ना?" "तू वेडी झाली आहेस का? आम्ही तुला कधी ओझं समजलो? पण आम्ही किती दिवस आहोत याचा विचार कर. या समाजात एकटी स्त्री म्हणून जगणं काही सोपं नाही. तिला कितीतरी कटाक्ष आणि दूषित नजरा झेलाव्या लागतात. या समाजात तू कशी निभावून नेणार हे?" आई अत्यंत चिंतेत होती, पण मीही माझ्या निर्धारावर ठाम होते. मला काहीही समजून घ्यायचं नव्हतं. मला फक्त एवढंच ठाऊक होतं, मी अरविंदवर प्रेम करते आणि आजही त्याच्याविषयी काहीच माहिती नाही. तो जिवंत आहे की नाही हेही ठाऊक नाही. तेवढ्यात प्राजूचा शांत पण ठाम आवाज आला, "पण अरविंदबद्दल काहीच माहिती नाही संध्या. तो जिवंत आहे की नाही कुणालाच माहीत नाही." तिचा आवाज ऐकून आम्ही दोघीही चकित झालो. आम्हाला कल्पनाही नव्हती की ती केव्हापासून उभी राहून आमचं बोलणं ऐकत होती.
आई तर चपापली, पण प्रांजूने तिला थोपवून सांगितलं, "आई, मी तिच्याशी बोलते." आणि मग आई आम्हा दोघींना तिथं एकटं सोडून निघून गेली. मी तिला शांत पण कठोर शब्दात म्हणाले, "प्राजू, विचार करून बोल. तू ज्याच्याबद्दल बोलते आहेस तो तुझा भाऊ आहे." "हो, मला माहीत आहे," प्राजू उत्तरली. "पण सत्यापासून पळून काही होत नाही. आपल्यावर एक जबाबदारी आहे आणि ती पार पाडणं हेच आपलं कर्तव्य आहे. तुला कदाचित दादाच्या परत येण्याची आशा आहे, पण जेव्हा तो आजवर कधीच परतलाच नाही, तर आपण कोणत्या आधारावर ती आशा धरायची?" पण? पणसाठी आता काहीही शिल्लक राहिलेलं नाही संध्या. तू आई-बाबांची एकुलती एक मुलगी आहेस. तुला असं वाटतं का की ते आयुष्यभर तुझ्या दुःखात झिजत राहावेत? तुझं त्यांच्याप्रती काहीच कर्तव्य नाही का? आपल्या जबाबदाऱ्या डोळ्यांसमोर ठेवशील तर निर्णय घेणं तुला खूपच सोपं होईल. त्या दिवशी आम्ही दोघी सख्या एकमेकींना मिठी मारून भरपूर रडलो. त्यानंतर मी अर्जुनशी लग्न करून सिंगापूरला आले, पण अरविंदला मी एक दिवसही विसरू शकले नाही. अर्जुनला मी कधीच तक्रारीची संधी दिली नाही. प्रत्येक जबाबदारी नीट पार पाडली. पण मनात त्याच्यासाठी प्रेम उमलूच शकलं नाही. माझ्या मनमंदिरात अरविंदच ठामपणे वसलेला होता. अर्जुनला मी मनात जागा तरी कुठे दिली होती? आणि हाच प्रश्न माझ्यासाठी अधिक कठीण ठरत गेला. मी कधीच मनापासून अर्जुनची पत्नी होऊ शकले नाही. जेव्हा त्याच्यासमोर स्वतःला अर्पण करायचा प्रयत्न केला, तेव्हा माझं मन अरविंदच्या आठवणीत हरवून जायचं. स्वतःवरच चीड यायची. वाटायचं मी अर्जुनला फसवते आहे. शेवटी त्याचा काय दोष होता? मग का त्याला त्याच्या वाट्याचं प्रेम मिळू नये? आता अर्जुनच माझ्या जीवनाचं सत्य होतं. इतक्यात घड्याळाच्या गजराने विचारांची ती मालिका तुटली. पूर्ण रात्र विचार करण्यात गेली होती. एक थंड श्वास टाकत मी उठून उभी राहिले. आणि मग एक वर्षानंतर भारतात परत येणं झालं. दरम्यान प्रांजूचं लग्नही पार पडलं होतं. जेव्हा याबद्दल समजलं तेव्हा मनात एक खोल टीस उमटली. तुझ्या आवडीचा सुजीचा हलवा बनवला आहे. त्या घरात तू कुठे हे सगळं खात असशील? आई मी आल्यामुळे फारच आनंदी झाली होती. आई, प्रांजू कशी आहे? ती तिच्या सासरी आनंदी आहे ना? हो, ती पण माहेरी आली आहे. खरंच? मग मी तिला भेटायला जाणार, मी उत्साहात म्हणाले. पण आई थोडी शांत झाली आणि हळूच म्हणाली, आम्ही तुझ्यापासून एक गोष्ट लपवली आहे. प्रांजूचं लग्न झाल्यावर काही दिवसांतच अरविंदला सोडलं गेलं. त्याचा एक पाय अपघातात गेला आहे. आता तो फक्त कुबड्यांच्या आधारावर चालतो आणि महिन्याभरापूर्वीच त्याचंही लग्न झालंय. तू त्या घरी गेलीस तर तुला फार अस्वस्थ वाटेल. त्यामुळे चांगलं तेच होईल की एखाद्या दिवशी प्रांजूला आपल्या घरीच बोलाव. माझ्यावर वज्राघातच झाला होता. नियतीनं माझ्याशी किती क्रूर चेष्टा केली होती.
अरविंदला सोडलं गेलं, तेही माझं लग्न झाल्यानंतर. कोणावर दोष ठेवावा? फक्त नशिबावरच. वेळ माझ्या हातातून वाळूसारखी निसटून गेली होती आणि आता? आता काय उरलं होतं? या विचारांच्या गोंधळात कितीतरी दिवस निघून गेले. प्रांजूला न भेटताच परत जायचं असं वाटू लागलं. पण मग वाटलं, जे व्हायचं होतं ते झालंच आहे. मग प्रांजूसोबतचं हे सुंदर नातं का संपवावं? एका विचित्र मनस्थितीत मी त्यांच्या घराचा नंबर फिरवला. हॅलो. तिकडून तोच ओळखीचा आवाज. तो आवाज ऐकताच आजही हृदयाचे ठोके वेगाने वाजू लागले. विधीची ही किती विचित्र थट्टा! जो माणूस कधीकाळी सगळ्यात जवळचा होता, तोच आज परका झाला होता. मी भावना आवरू शकले नाही. गळ्यापर्यंत आलेल्या भावना शब्दांत गुंतून म्हणाले, मी संध्या बोलतेय. कसा आहेस? अरविंदचाही आवाज ओलसर होता. मी बरा आहे. तू कशी आहेस? मी पण बरी आहे. मला प्रांजूसोबत थोडं बोलायचं होतं. ती आता घरी नाही. ठीक आहे, असं म्हणून मी रिसिव्हर ठेवणार तेवढ्यात अरविंद म्हणाला, थांब संध्या. मला काही बोलायचं आहे. मला माहीत आहे की आता मला काहीच अधिकार नाहीत, पण फक्त एकदा, फक्त एकदा संध्याकाळी त्याच कॉफी शॉपवर भेटशील का, जिथं मी तुला नेहमी घेऊन जायचो? एक क्षण वाटलं हो म्हणावं. आजही त्याचा तो अधिकार शिल्लक आहे की तो बोलावेल आणि मी सगळं विसरून त्याच्याकडे धाव घेत जाईन. पण हे सत्य नव्हतं. आता दोघांच्याही आयुष्याची दिशा बदलली होती. अग्नीला साक्षी मानून घेतलेलं वचन मर्यादेचं, त्यागाचं, त्याचं पालन करणं गरजेचं होतं. आता मी कोणत्या अधिकारानं तुला भेटायला यावं? आपलं दोघांचंही लग्न झालंय आणि तुझ्या नजरेला नजर देण्याचं माझ्यात धाडस उरलेलं नाही. मी दुसऱ्याशी लग्न करून तुला फसवलं आहे. तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी घृणेचं प्रतिबिंब पाहण्याची ताकद माझ्यात नाही. तेवढ्यात दुसऱ्या बाजूनं अरविंदचा आवाज ऐकू आला, मग तसाच धोका मीही तुला दिला आहे संध्या. जे काही झालं ते सगळं काळानुरूप घडलं. आता कोणाचाच दोष नाही. मी तुझा तिरस्कार कधीच करू शकत नाही. माझ्या मनावर एक मोठं ओझं आहे आणि तुझ्याशी बोलून ते हलकं करायचं आहे. तुला योग्य वाटलं तर. मला आधीपासूनच माहीत होतं की मी त्याला नाही म्हणू शकणार नव्हते. मलाही त्याला एकदा तरी भेटायचं होतंच. मी होकार दिला आणि म्हणाले, संध्याकाळी 6ला येईन. 5:30लाच मी कॉफी शॉपमध्ये पोचले आणि हे माझ्यासाठी धक्कादायक होतं. अरविंद आधीच तिथे पोहोचलेला होता. त्याने माझ्याकडं पाहिलं आणि उभा राहिला. काय अवस्था झाली होती त्याची. तुरुंगात मिळालेल्या अमानुष यातनांनी त्याला अशक्त करून टाकलं होतं. उजवा पाय केवळ कुबड्यांच्या आधारावर तो कसाबसा उभा राहू शकत होता.
कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की त्याला अशा अवस्थेत पाहावं लागेल. आमच्या दोघांचे डोळेही भरून आले होते. वेटर कॉफी देऊन निघून गेला. प्रांजू कशी आहे? मी बोलायला सुरुवात केली. बरी आहे, एक दीर्घ श्वास घेत अरविंद म्हणाला. ती स्वतःला तुझी गुन्हेगार समजते. म्हणते, जर मी दबाव टाकला नसता तर कदाचित तू आज माझी. मी नजर खाली घालून गप्प बसले होते. गुन्हेगार तर मीही आहे तुझा, तो म्हणाला. तुला स्वप्नं दाखवली, पण ती पूर्ण करू शकलो नाही. पण कदाचित हेच आपल्या नशिबात होतं. शत्रूंनी पकडल्यानंतर भयानक हालअपेष्टांना सामोरं जावं लागलं. त्या क्षणी जर धैर्य गमावलं असतं तर कदाचित जीवच गमावला असता. पण तुझी एकदा तरी भेट होईल या आशेनेच मी त्या सर्व वेदना सहन केल्या. एकदा पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पकडलो गेलो. नंतर एक दिवस बातमी आली की दोन्ही देशांमध्ये तह झाला आहे आणि युद्धकैद्यांना सोडलं जाणार आहे. मला अपार आनंद झाला. वाटलं आता तुला भेटता येईल आणि आपण नव्याने आयुष्य सुरू करू. पण इथे आल्यावर समजलं की तुझं लग्न झालंय. त्या नैराश्याचं ओझं शब्दात सांगणं अशक्य आहे. नंतर प्राजूचंही लग्न झालं आणि तीही दूर निघून गेली. त्या कैदेतल्या वेदनांनी मला आतून पोखरून टाकलं. मी स्वतःला गाढ नैराश्यात आणि अवसादात बुडालेलं पाहिलं. माझ्या वागण्यात चिडचिडेपणा आला होता. अगदी क्षुल्लक कारणावरूनही राग यायचा. स्वतःचं अस्तित्व निरर्थक वाटायला लागलं होतं. अशा काळातच मुक्ताशी भेट झाली. तिनं मला सावरण्याचा खूप प्रयत्न केला. हळूहळू आयुष्य पुन्हा एका सकारात्मक वळणावर येऊ लागलं. हरवलेलं आत्मभान परत मिळायला लागलं. तुला मी आधीच गमावलं होतं. आता मुक्तालाही गमवायचं नव्हतं. तू आजही माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात आहेस. पण मुक्ता, हेच माझ्या वर्तमानाचं सत्य आहे. तेव्हा माझ्या मनात विचार आला, एक पुरुष किती सहजतेने भूतकाळ मागे टाकून पुढे जातो. आणि त्याच क्षणी मला स्वतःचाच राग आला. पण लगेच दुसरा विचार आला, जर अरविंद आजही माझ्या आठवणीत गोंधळून बसलेला असता तर मी सुखी राहिले असते का? तू पण तुझ्या संसारात आनंदी आहेस हे ऐकून मला अशी आशा वाटते की मी जीवनाला नव्याने अर्थ देऊ शकेन. अरविंदच्या शब्दांमध्ये एक विश्रांती आणि तडफड होती. मला खूप आनंद आहे की तुला असा साथीदार मिळाला आहे, ज्याच्याबरोबर तू शांत आणि संतुष्ट आहेस. मी शब्दांना वेदनेतून सोडत म्हणाले. तुझ्या मनावर कोणतंही ओझं ठेवू नकोस आणि प्रांजूला सांग मला येऊन भेटायला. मी येते, खूप उशीर झाला आहे. मी त्याच्याकडे न पाहता धडधडणाऱ्या हृदयाने उठले आणि बाहेर आले. आतमध्ये ज्या भावना दडपल्या होत्या त्या अचानक एक धरणीच्या वेगाने उसळल्या.
आता कधीच अरविंदची भेट होणार नाही या विचाराने माझं काळीज एकदम चिरकं होऊन राहिलं. मनात वादळ माजलं होतं आणि मी त्याच्याशी लढत डोळ्यातील अश्रू न दाखवण्याचा प्रयत्न करत वेगाने चालत राहिले. तेवढ्यात पर्समध्ये ठेवलेला मोबाईल वाजायला लागला. अर्जुनचा आवाज आला. मी तर तुला आजपासूनच मिस करत आहे. तू कधी परत येणार आहेस? मी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं, मी लवकरच येईन. खूप छान संध्या. ते बोल ना. काय बोलू? जे ऐकल्यावर मला खूप छान वाटतं? मी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. माझ्या डोळ्यांसमोर अरविंदचा चेहरा लुकलुकला आणि डोळ्यातून अश्रू स्वच्छतेने ओघळून माझ्या चेहऱ्यावरून खाली जाऊ लागले. आता अर्जुनचा चेहरा स्पष्ट दिसू लागला. हसतमुख आणि विश्वासाने मी स्वतःला त्याच्याकडून संपूर्णपणे स्वीकारले आणि नव्या जीवनाचा आरंभ करत तिथून निघाले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.